Shiv Sena पक्षाच्या वतीनं आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानं गाव संवाद यात्रा भूम परंडा वाशी तालुक्यामध्ये मंत्री महोदय तानाजीराव सावंत साहेब यांनी सुरुवात केली असून आंबी या गावामध्ये नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. मागील कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेल्या हक्काचं पाणी भूम परंडा वाशी मतदारसंघ येथे येत्या पाडव्यापर्यंत मतदारसंघावर खेळणार असल्याचं जाहीर करत काम अंतिम टप्प्यामध्ये आल्याचं आहे. तसंच आम्ही या गावासाठी पुन्हा भूतो न भविष्यती मागील पस्तीस वर्षापासून एवढा निधी आला नसेल, नेते म्हणजे अठ्ठेचाळीस कोटी रुपये त्यांनी मंजूर केला असल्याचं मंत्री यांनी सांगितलं. या गाव संवाद दौऱ्यामध्ये नुकतेच प्रवेश केलेले आरोग्य दूत डॉक्टर राहुल घुले यांच्या वतीनं मंत्री महोदय यांच्या हस्ते वयोवृद्ध लोकांना काठ्या वाटप करण्यात आलं. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचा गाव संवाद दौऱ्यानिमित्त शेकडो युवकांसह वयोवृद्ध लोकांचा पक्षामध्ये प्रवेश होत आहे. यावेळी धनंजय सावंत, डॉक्टर राहुल घुले, दत्ता अण्णा साळुंखे, बाळासाहेब पाटील हाडोंगरीकर, भोईटे शिवाजी अण्णा, गौतम लटके सर, प्रभाकर शेंडगे, सचिन जाधवर हे उपस्थित होते.
धरली असती. दुर्दैव आपलं नाही झालं, करून दाखवलं. आता पाडव्यापर्यंत ते पाणी आपल्या मतदारसंघात खेळवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. सात महिने राहिले, फाउंडेशनचं काम झालंय. बरं, मी काय इथं तुम्हाला ते आभासी दुनिया दाखवायला, पिक्चर दाखवायला नाही आलो, तुम्ही बघितलंय. माझ्या बरोबर आपण सगळ्यांनी मिरगावांना गेलो, आपण त्या ठिकाणी बघितलं, आपण बोगद्यात उतरून बघितलं, किती खोल झाला, अठ्ठावीस किलोमीटरचा बोगदा झाला. निधी आहे अठरा कोटी, अठरा कोटी एकूण निधी झाला अठ्ठेचाळीस कोटी. आपल्या आंबी गावासाठी मंजूर केलेला निधी अठ्ठेचाळीस कोटी, जो पस्तीस वर्षातला निधी कॅल्क्युलेट करा आतापर्यंत आलेला, आणि ह्या पाच वर्षात मी निधी किती आणला त्याचं हे तुमच्या पुढं सादरीकरण आहे. आणि म्हणून हा फक्त गावच्यासाठी बोलतो मी, गावचा. तालुक्याचा निधी किती आणला तरी सगळीकडे प्रसिद्ध आहे. पाण्यासाठी सगळ्यांनी फ्लेक्सवरतीच पाणी दाखवलं तुम्हाला आतापर्यंत. पाण्याचं.
प्रतिनिधी गौस शेख, भूम धाराशिव, N T V news Marathi.